नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका, सारिका वाघमारे व्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला लास्ट टाईम सांगितले की मेहंदी अप्लाय केल्यानंतर त्याचे काय फायदे होतात. तर आज मी हेअर स्पा केल्यानंतर ते काय फायदे होतात आपल्या केसांना हे तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येक स्त्रीला वाटतं आपले केस निरोगी, घनदाट, लांब असायला पाहिजे. केस हे स्त्रियांचं सौंदर्य वाढवणारं प्रतीक मानलं जातं. तर प्रत्येक स्त्रियांना देखील असंच वाटतं आपले केस देखील लांब आणि घनदाट असायला पाहिजे. तर आज तुम्हाला त्याच्याबद्दलच बोलणार आहे की आपण हेअर स्पा म्हणजे प्रत्येक स्त्रियांना माहीत नसतं की हेअर स्पा म्हणजे काय. आता काही गृहिणी असतात त्यांना माहीत नसतं की हे हेअर स्पा कसं असतं आणि केसांची काळजी कसे घ्यावं असं. तर आता आपल्या आधुनिक स्त्रियांना माहीत आहे हेअर स्पा म्हणजे काय. आपण पार्लरमध्ये जाऊन देखील अफाट पैसे देऊन आपण हेअर स्पा करतो. तर आपण तुम्हाला घरच्या घरीच हेअर स्पा हेअर स्पा म्हणजे आपल्याला केसांना एक कंडिशनर मिळतं. कंडिशनर मिळाल्या मिळाल्याने आपले केस घनदाट होतात, चमकदार आणि निरोगी होतात आणि भरपूर असे समस्या आपल्याला सॉल्व्ह होतात त्यात हेअर स्पा केल्याने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज त्याच्याबद्दल सांगणार आहे. हेअर स्पा केल्यानंतर आपल्या केसांना के भरपूर असे फायदे होतात. आता त्यातच तुम्हाला कुठले कुठले फायदे होतात ते तुम्हाला तुमच्याशी मी सांग तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला घरच्या घरी हेअर स्पा कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर वेळ न घालवता आज व्हिडिओला सुरुवात करू.
मी ते घेतलेले आहे खोबरेल तेल, दोन टीस्पून जवस घेतलेला आहे आणि ॲलोवेरा घेतलेला आहे. ॲलोवेरा हे घरीच लावलेला आहे माझं आणि एका पातेल्यात दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ते गॅसवर मी उकळीसाठी ठेवलेलं आहे. उकळ येऊस तर मी कोरफड कोरफडीचं गर काढून घेतलेलं आहे चाकूनी आणि जवस देखील वे नीट के करून घेतलेली आणि स्वच्छ करून घेतलेली आहे. कोरफड देखील लावलेले आपले केस मजबूत होतात. तर हे स्वच्छ झालेलं आहे जवस एकीकडे आणि पाण्याला देखील उकळ आलेली आहे. मी हे जवस पूर्णपणे पूर्ण पाण्यात घालणार आहे. हे उकळ आलेली आहे, अगदी चिकटपणा आलेला आहे जवसला आणि ते मी गाळून घेणार आहे. गाळून घेतलेलं आहे ते पूर्णपणे घट्ट पदार्थ आपल्या गाळणीमध्ये येणार आहे. हे केसांना खूप छान चमक येणार आहे जवसमुळे आणि कोंडा देखील कमी होतो जवसमुळे. आणि मी ह्यात मिक्स करणार आहे आता.
आपला कोरफडीचा गर कोरफडीचा गर आणि दोन स्पून टीस्पून तेल मिक्स करणार आहे, खोबरेल तेल. म्हणजे आपल्या केसांना स्मूथनेस येतो आणि कोरफडीमुळे आपल्या केसांना मजबूतपणा येतो. तर मी हे खोबरेल तेल घातलेलं आहे दोन चमचे. तर अगदी व्यवस्थित मिश्रण बनवलेलं आहे. जोपर्यंत ते एकत्र मिश्रण बनत नाही तोपर्यंत मी हलवून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला अप्लाय करायचं आहे केसांना. अगदी केस खोलून खोलून मध्ये मुळांना व्यवस्थित लागायला पाहिजे या पद्धतीने हे केसांना अप्लाय करून घ्यायचं आहे. माझे केस लांब असल्यामुळे मला फक्त वर वरच लावता येतं, खाली मी असेच वरणावरनं मी लावून घेत असते. तरी देखील फक्त आपल्या मुळांना वे व्यवस्थित पोषण मिळाला पाहिजे म्हणून मी अगदी मुळांना व्यवस्थित लावून घेतलेला आहे. हा हा हेअर स्पा अगदी घरच्या घरी तुम्ही देखील करू शकताय. फक्त आपल्याला असं मुळांना व्यवस्थित लावायला पाहिजे. या पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि खूप स्मूथ झालेला आहे केस माझे आणि मी घट्ट बांधून ठेवलेले आहे. अर्धा तासानंतर मी हे हेड वॉश करणार आहे. हेड वॉश केलेला आहे, बघा बघ बघू शकते खूप सिल्की झालेला आहे आणि केस मी वाळून घेतलेला आहे. सिल्की सॉफ्ट झालेले आहेत माझे केस, हे बघू शकता तुम्ही. तुम्ही देखील हा घरच्या घरी अगदी महिन्याला एकदा तरी हा हेअर स्पा करू शकता तुम्ही.
तर मैत्रिणींनो, मी असेच तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करणार आहे. माझे डेली रुटीनचे, माझे ब्युटी टिप्सचे सगळे मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगू शकताय. ह्या चॅ ह्या चॅनलद्वारे मी तुम्हाला माझी लाईफबद्दल, माझ्या सौंदर्याबद्दल तुम्हाला सगळी टिप्स सांगणार आहे, असेच घरगुती टिप्स. तर मी ऑइल मसाज ऑइल मसाज कसा करते हे नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला येईलच, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला येईलच. तर मी हे हेड मसाज करताना कुठले तेल वापरते आणि कशा पद्धतीनं मी तेल वापरून हेड मसाज करते जेणेकरून माझे केस एवढे घनदाट आणि लांब आहेत ते तुम्हाला माझ्या केसांबद्दल राज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही देखील घरगुती हा उपाय नक्की करून बघा. हेअर स्पा म्हणजे आपल्या केसांना एक कंडिशनर असतं, केस सॉफ्ट होतात, केस निरोगी असतात, केसांबद्दल समस्या अगदी पूर्णपणे नाहीसा होतात. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच तुम्हाला माझे ब्युटी टिप्स नवीन नवीन व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करेनच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.